TJSB बँकेच्या डोंबिवली मोठागाव आणि ठाकुर्ली शाखांचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सध्या TJSB bank 5 राज्यांमध्ये कार्यरत आहे आणि राजस्थान आणि छत्तीसगडमध्येही शाखा उघडणार आहे. आतापर्यंत TJSB बँकेच्या 162 शाखा उघडण्यात आल्या आहेत. 1972मध्ये सुरू झालेली TJSB bank यावर्षी 53व्या वर्षात पदार्पण करत आहे. डोंबिवली मोठागाव आणि ठाकुर्ली येथे शाखा उघडल्याने ग्राहकांच्या सेवांमध्ये वाढ होईल, असे वक्तव्य TJSB बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी केले.
161 आणि 162व्या शाखेचं उद्घाटन आज मोठागाव आणि ठाकुर्ली येथे Thane जनता सहकारी बँकेच्या झालं. साधारण 23,500 कोटीचा आपला व्यवसाय आहे आणि 5 राज्यांमध्ये आपण आहोत आत्ता, महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक आणि मध्य प्रदेश. आणि काही काळातच आपण छत्तीसगड आणि राजस्थानमध्येही आपला प्रवेश होणार आहे. 1953 साली सुरू झालेली बँक, 1972मध्ये सुरू झालेली बँक, हे 53वं वर्ष आहे आणि सातत्याने इतके वर्ष 15% डिव्हिडंड देणारी ही बँक आहे. 0% NPA, net NPA हे आमचं वैशिष्ट्य आहे आणि दरवर्षी 10 एप्रिलच्या आत आपले ऑडिटेड अकाउंट्स जाहीर होतात आणि अशा प्रकारे काही मूल्याधारित बँकिंगवरती आमचा भर आहे. मागच्या वर्षी आपण 2 बँकांना आपल्यामध्ये सम्मिलित करून घेतलं आहे, गोव्याची सिटीझन कोऑपरेटिव्ह बँक आणि दुसरी सावंतवाडीची सावंतवाडी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक. याचं कारण असं की सहकारी बँका ह्या टिकल्या पाहिजेत, कारण जो छोटा ग्राहक आहे, जो छोटा कर्जदार आहे, त्याला सहकारी बँकांसारखं सहकार्य इतरांकडनं मिळणार नाही आणि म्हणून हा ग्राहक जर टिकवायचा असेल आणि नवीन उद्योजकांना जर काही सहकार्य पाहिजे असेल तर मला वाटतं ते सहकारी बँकाच देऊ शकतात आणि म्हणून आपला सततचा प्रयत्न आहे. अतिशय सुदृढपणे आपली गेली 53 वर्ष 1972पासून आपली बँक सुरू आहे. डोंबिवलीतली ही तिसरी शाखा आणि तिसरी आणि चौथी अशा ठाकुर्लीची धरली तर चौथी, अशा प्रकारचा आपला सगळा विस्तार Thane जिल्ह्यामध्ये सुरू आहे. Thane जिल्ह्यापासून सुरू झालेली ही बँक आता 7 राज्यांमध्ये जाईल. तुमच्या सर्वांचा सहकार्य आणि अशाच प्रकारचे आशीर्वाद राहू देत एवढीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
TJSB बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार राजेश मोरे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे, बँकेचे उपाध्यक्ष वैभव सिंघवी, व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
आज हे ATMचं उद्घाटन झालं आहे आणि आपण क्रमाक्रमाने आपले सगळे ATM हे कार्डलेस करणार आहोत. म्हणजे UPI based, QR code based ATM आपले होतील. म्हणजे कोणालाही प्लास्टिकचं कार्ड घेण्याची आवश्यकता नाही. आपण आपला QR code देऊन ATMचे जे नेहमीचे व्यवहार करतो ते आपण करू शकू. आत्ता आपण दोन ब्रँचपासून सुरू केलेलं आहे Thane शहरामध्ये. लवकरच येणाऱ्या 6 ते 8 महिन्यात हे सगळे ATM QR code based असतील. सांगायला आनंद वाटतो की भारतातली ही पहिली बँक आहे की ज्यांनी सुरुवात केलेली आहे.